अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीमध्ये सगळ्यात जास्त होणारी सेवा किंवा सगळ्यात जास्त आपल्या कुलदेवीला आवडणारी सेवा, कोणतीही तुमची कुलदेवी असो, तुम्ही ही सेवा करा, तुमच्या कुलदेवीपर्यंत ती पोहोचते, कुलदेवीच्या चरणी ती सेवा रुजू होते आणि आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होत असते. तर ती सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. बघा, सगळ्या माता भगिनींना माहिती पण आहे, बऱ्याच जणांना माहिती पण नाही आहे. ही सेवा तुम्ही नवरात्रामध्ये घरातल्या पुरुष असो, महिला असो, मुलं असो, मुली असो, ज्यांना वाचता येतं त्यांनी ही सेवा नक्की करा. तर नवरात्रामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा ते ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर आणून घ्या. तो त्या ग्रंथामध्ये एकूण तेरा अध्याय असतात आणि ते पूर्ण आपल्याला सेवा करायची असते. तर कसा पाठ करायचा, त्याचे नियम काय आहेत, पूर्ण माहिती मी सांगणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप जास्त इम्पॉर्टंट हा व्हिडिओ आहे. तर बऱ्याच जणाला पाठ कसा करायचा माहिती नसतं. तर ह्या नवरात्रामध्ये आपल्याला नऊ दिवस ही सेवा करायची आहे, पण ह्या दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला एकूण चौदा पाठ करायचे आहेत. नऊ दिवसामध्ये चौदा पाठ करायचे आहेत. नऊ दिवसामध्ये नऊ पाठ तर होतातच, पण बाकीचे जे पाच पाठ आहेत ते तुम्हाला त्या नऊ दिवसामध्ये ॲडजस्ट करायचे आहेत. म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही दोन पाठ करायचे आहे, सकाळी एक वाचायचा, दुपारी एक वाचायचा किंवा संध्याकाळी पण वाचू शकता. म्हणजे दिवसातून दोन पाठ. नऊ दिवसामधून कसे हे चौदा पाठ होतील हे तुमच्यावर डिपेंड आहे. पण चौदा पाठ नक्की करा, कारण चौदा पाठ जर केलं तर आपल्याला नऊ चंडी केल्याचं फळ मिळत असतं आणि नऊ चंडी सहसा कोणाकडून होत नाही. तर हे ही जी संधी आहे ना, ही आपण अजिबात घालवायची नाही आहे. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ दिसायला कसा दिसतो बघा, हा ग्रंथ दिसायला असा दिसतो. तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये किंवा तुम्हाला केंद्रामार्फत कुठेही हा ग्रंथ मिळून जातो. हा माझा खूप जुना ग्रंथ आहे. हा ग्रंथ आ आणायचा तुम्ही तुमच्याकडे नसेल तर सप्तशृंगी देवीचा फोटो आहे याच्यावर. आणि हा माझा खूप जुना ग्रंथ आहे, खूप सेवा झालेली आहे म्हणून याला मला बदलाव वा असं वाटत नाही. याचे पानं पण काही असे निसटलेले आहेत, पण मी याला बदलत नाही कारण सेवा खूप झालेली आहे. म्हणजे जेव्हा मी सेवेमध्ये आले तेव्हा हा ग्रंथ घेतलेला आहे, तेव्हापासून हाच ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे आणि याच्यावर सेवा करायची आहे. नवरात्रामध्ये अतिशय म्हणजे चांगली संधी आहे, तुमच्याकडे ग्रंथ येईल आणि तुमची सेवा पण लगेच सुरू होईल. एकदा जर आवड निर्माण आपल्याला झाली ना की काही खूप सोपा वाटतो हा ग्रंथ आणि एकूण म्हणजे मराठीतून हा ग्रंथ आहे, तर तुम्हाला हा समजायला पण सोपा पडेल. म्हणजे ग्रंथ आपण वाचतो तेव्हा आपल्याला ते शब्द लगेच समजतात मराठीतून असल्यावर. तर मराठीतून म्हणजे प्राकृतमधूनच हा ग्रंथ घेऊन यायचा आपल्या घरी. तर हा ग्रंथ वाचते वेळेस त्याचे नियम काय आहेत. आता नवरात्र म्हणजे ज्यांना नवरात्राचा उपवास आहे नऊ दिवसाचा, त्यांना तर काही हरकत नाही म्हणा की ते उपवास आहे म्हणून ते कधीही वाचू शकतात, म्हणजे फराळाचं करून पण आपण वाचू शकतो. पण ज्यांना उपवास नाही आहे पण सेवा चालू आहे तर त्यांना एक नियम पाळायचा आहे की न खाता तुम्हाला ही सेवा करायची आहे. जेवण करून कधीही पाठ वाचायचा नसतो. तुम्ही जेवण करायच्या अगोदर हे हा पाठ वाचून घ्यायचा पूर्ण, नंतर तुम्ही जेवण करायचं. जोपर्यंत पाठ वाचणं होत नाही तोपर्यंत उपवास धरायचा किंवा फराळाचं किंवा फ्रूट वगैरे खाऊन घ्यायचे, पण हा पाठ वाचायच्या नंतरच तुम्ही जेवण करायचं. पाठ जेव्हा वाचायला बसतो आपण तेव्हा त्याचे नियम काय आहेत, तुम्ही केंद्रात पण सेवा सुरू होते तिथे पण तुम्ही पाठ करू शकता, घरी पण करू शकता. असे जर पाठ तुम्ही केले तर तुमचे लवकर चौदा पाठ होऊन जातील. तर घरी जर पाठ वाचायला बसला तर तुमच्या खाली तुम्ही आसन घ्यायचं, बिना आसनी कधीही सेवा करायची नाही, कारण आपण जी सेवा करतो आपल्या खाली आसन जर असेल तर त्या सेवेची पूर्ण ऊर्जा आपल्या अंगात येत असते. नाहीतर मग आसन नाही घेतलं बिना आसनाचं, कोणतीही पूजा असो कोणतेही पाठ असो तुम्ही बिना आसनाचं कधीही बसायचं नाही. त्याच्यानंतर पुढे ग्रंथ, मांडीवर ग्रंथ घेऊन कधीच वाचायचं नाही. खाली पाट घ्या, चौरंग घ्या किंवा नाही जमलं तर एखादा कपडा खाली टाकायचा, त्याच्यावर ग्रंथ ठेवून तुम्ही वाचायचा. ग्रंथ वाचते वेळेस शेजारी धूप किंवा दिवा हे दोन्ही चालू पाहिजे पाठ वाचे वा होईपर्यंत. त्याचबरोबर वाचते वेळेस उठायचं नाही. त्याचा असा नियम आहे की आपण मांडी पण मोडायची नसते, पण दीड दोन तास तेवढं बसणं शक्य नसतं, म्हणून तुम्ही मांडी मोडू शकता. तुम्हाला जर तुमची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही बिना मांडी मो न मोडतासुद्धा तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर पाणी घेऊन पाणी घेऊन बसायचं जवळ, जेणेकरून आपल्याला जर आपला गळा कोरडा पडला तर आपल्याला पाणी लगेच पिता येईल, उठायची गरज पडणार नाही, कारण पाच पाठ वाच पाठ वाचते वेळेस कधी उठायचं नसतं. त्याचबरोबर कोणाला बोलायचं नाही, एकदम शांत एक चित्तेनं तुम्ही तो पाठ वाचायचा, देवीचं स्मरण करून. त्याचबरोबर पाठ वाचते वेळेस कोणतीच सेवा करायची. आपण जेव्हा पाठ वाचायला बसतो त्यावेळेस डायरेक्ट पहिल्या अध्यायापासून आपण कधीही सुरुवात करत नाही. त्याच्या अगोदर काही सेवा घ्यायच्या असतात. तेरा अध्याय वाचणं झाले की त्याच्यानंतर पण काही सेवा घ्यायच्या असतात. तर त्या काय सेवा आहेत तुम्ही नोट डाऊन पण करून घेऊ शकता, नाहीतर मग लक्षात बसत असलं तर अतिशय होतं. तर हा ग्रंथ जेव्हा आपण वाचायला बसतो त्याच्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन या ग्रंथामध्ये पण दिलेलं आहे, किंवा तुम्ही नित्यसेवेचा ग्रंथ घेऊन बसायचं त्याच्यामध्ये पण आहे. तर नित्यसेवेचा ग्रंथ पण तुम्ही घेऊन बसा, कारण तो पण शेवटला आपल्याला लागतो. स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची एक माळ जप करायचा. एक माळ जप झाला की त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे नवार्ण मंत्र, जो कुलदेवीचा सगळ्यात प्रभावी मंत्र आहे. तो एक माळ घ्यायचा. स्टार्टिंगला एक माळ घ्यायची किंवा शेवटला एक माळ घ्यायची. जर तुम्ही शेवटला एक माळ घेत असला तर स्टार्टिंगला चोवीस वेळेस हा मंत्र म्हणायचा. नवार्ण मंत्र चोवीस वेळेस म्हणायचा, गायत्री मंत्र चोवीस वेळेस म्हणायचा. त्याचबरोबर तुम्हाला श्रीसूक्त घ्यायचं आहे. श्रीसूक्त झालं की तर हे मंत्र सगळे म्हणून झाले की त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे देव्या कवच. बघा ग ग्रंथामध्येच दिलेलं आहे देव्या कवच. इथून तुम्हाला ग्रंथ इथून तुम्हाला ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे. देव्या कवच, हे देव्या कवच झालं की त्याच्यानंतर येतं ते म्हणजे अर्गला स्तोत्र.
अर्गला स्तोत्र हे बघा, इथे इथे देवा कवच संपतं, इथे अर्गला स्तोत्र सुरू होतं. अर्गला स्तोत्र झालं की त्याच्यानंतर येतं अथ किलकम स्तोत्र. हे बघा इथे इथं इथून स्टार्ट होतं ते. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे रात्री सूक्त. हे बघा इथे खूप छोटं छोटं आहे. इथे बघा इथे अर्गला स्तोत्र सुरू होतं, त्याच्यानंतर ते इथे संपतं, इथं रात्री सूक्त सुरू होतं आणि ते संपतं इथे. छोटं छोटं आहे पण ह्या सेवा तुम्हाला घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या सेवा घेऊन जर तुम्ही तेरा अध्याय वाचले तरच तुमचा एक पाठ पूर्ण होतो. तर इथे रात्री सूक्त संपतं, रात्री सूक्त झालं की इथं मग सुरू होतो तो पहिला अध्याय, दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय. तर हे पहिला अध्याय सुरू झाला की तुम्हाला एकूण तेरा अध्याय वाचायचे आहेत. तेरा अध्याय वाचणं झाले की आपला पाठ पूर्ण होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला वाचायचं आहे ते म्हणजे तेरा अध्याय वाचणं झाले, जर सुरुवातीला तुम्ही चोवीस वेळेस नवार्ण मंत्र म्हटलं असेल तर मग तेरा अध्याय वाचणं झालं तुम्हाला पूर्ण एक माळ नवार्ण मंत्राची घ्यायची आहे. एक माळ नवार्ण मंत्राची झाली की त्याच्यानंतर येतं ते म्हणजे तंत्रोक्त देवी सूक्त. तंत्रोक्त देवी सूक्त घ्यायचं. हे बघा इथे तंत्रोक्त देवी सूक्त, हे तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे प्राधानिक रहस्य. प्राधानिक रहस्य, तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य. त्याच्यानंतर येतं वैकृतिक रहस्य. छोट्या छोट्या सेवा आहेत ह्या, पण ह्या सेवा आपल्याला पूर्ण घ्यावा लागतात. पाठ आपलं आपण जर करत असलो तर पूर्ण पाठ आपल्याला करायचा आहे, तर ह्या सेवा तुम्हाला घ्याव्याच लागतील. त्याच्यानंतर येतं मूर्ती रहस्य. हे शेवटचं आहे. मूर्ती रहस्य झालं की मग आपला जो पाठ आहे देवीचा तो पूर्ण आपला संपूर्ण झाला, म्हणजे संपूर्ण पाठ आपला एक त्याचं झालेला असं ते ग्राह्य धरण्यात येतं. आणि त्याच्यानंतर येते क्षमा प्रार्थना. क्षमा प्रार्थना म्हणजे सेवा करते वेळेस न चुकता जांभाळी आली, शिंक आली किंवा कोणाशी बोलणं झालं, शब्दामध्ये काहीतरी उच्चार गलत झाला तर हे सगळी जी काही चूक आहे, ही सगळी गलती आहे ती माफ होत असते. क्षमा प्रार्थना त्याच्यामध्ये येते की क्षमा प्रार्थना, आपण क्षमा प्रार्थना देवीकडे करत असतो, देवी आपल्याला क्षमा करत असते. ही क्षमा प्रार्थना झाली की नित्यसेवेचा ग्रंथ तुम्ही जो जवळ घेऊन बसलेला आहात त्याच्यामधलं वाचायचं. सिद्धकुंजिका स्तोत्र हे वाचायचं तुम्हाला. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करत आहात तर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचणं हे अनिवार्य आहे. ग्रंथामध्ये नाही येते पण ते नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तर त्याच्यामधून बघून तुम्ही वाचायचं आहे. तर ही अशी पूर्ण देवीचा पूर्ण पाठ तुम्हाला असा ह्याच पद्धतीने घ्यायचा आहे. माझ्या मनाने मी काहीच सांगत नाही, जसा केंद्रात घेतात तशी सेवा मी तुम्हाला सांगते. सेम तीच प्रोसेस आहे, तीच सेवा आहे. आणि ह्या पूर्ण सेवा तुम्हाला पाठ जर एक देवीचा करायचा असेल तर पूर्ण सेवा तुम्हाला कराव्या लागतील. हां, आता तुम्हाला जर चौदा पाठ करायचे आहेत, नऊ दिवसात तुम्हाला चौदा पाठ करायचे आहेत, एका दिवशी तुम्ही जर दोन पाठ जर करत असाल तर तुम्हाला आता ह्या पूर्ण सेवा तुम्ही घेतलेल्या आहेत, तुमच्या तेरा अध्याय वाचणं झालेले आहे. आता तुम्ही अगोदरच्या मी जे काही सेवा सांगितल्या त्या घेतल्या आणि पहिला अध्याय सुरू झाला तुमचा. पहिला अध्याय सुरू झाला की तेरा अध्यायापर्यंत तुम्ही वाचलं आणि पण तुम्हाला दोन पाठ करायचे आहेत. तेरा अध्याय वाचला की नंतरच्या ज्या सेवा आहेत त्या घ्यायची नाही, परत पहिल्या अध्यायापासून सुरू करायचं तुम्ही. अगोदरच्या पण घ्यायची गरज नाही. अध्याय पहिल्यापासून सुरू केला की तेरा अध्याय वाचायचे आणि नंतर मग दोन पाठ झाले की मग ते मागच्या जे सेवा आहेत नंतरच्या त्या घ्यायच्या. असं मिळून जर तुम्ही दोन पाठ केले तर तुमचे दोन पाठ होतात. आणि असं ही जर सेवा अशी प्रोसेस जर केली तर तुमचे चौदा पाठ इझिली होऊन जातात. कधी होतील होतील का असं तसं विचार जर मनात जर किंतु परंतु आणला तर सेवा होत नाही. मनात जिद्द ठेवायची, हो मी नऊ दिवसात चौदा पाठ देवीचे करणार आहे, करणार म्हणजे करणार. तर बघा, मनात रूढ इच्छा असेल आणि आपली जी भावना जी निस्वार्थ जी सेवा आहे ती नक्कीच देवीपर्यंत पोहोचते आणि देवी पण आपल्याकडून सेवा करून घेत असते. त्याच्यामुळे मनामध्ये एक जिद्द ठेवायची आणि देवीला प्रार्थना करायची की माझ्याकडून कसे का होईना, काही का होईना, पण माझ्याकडून ही सेवा तू करून घे चौदा पाठाची. देवी नक्कीच तुमचं ऐकते, तुमच्याकडून सेवा करून घेते. बघा, खूप जास्त फरक पडत असतो. आपण जर चौदा पाठ जर केले तर नवचंडी केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि ही नवचंडीची सेवा सहसा कोणाकडून होत नाही. आणि तुमच्याकडून जर होत असेल तर तुम्ही नक्कीच करा चौदा पाठ या नवरात्रामध्ये. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर काही डाऊट असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.